मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जो आजचा व्हिडिओ बनवतोय या व्हिडिओमधून तुम्हाला जे आत्ता दि-, दसरा येणार आहे दोन तारखेला आणि त्यानंतर दिवाळी येणार आहे, आपण वेगवेगळ्या वाहनांची खरेदी करतो. आता खरेदी करताना आपण असं नाही की कारच खरेदी करतो, आपण कार खरेदी करतो, आपण ट्रॅक्टर खरेदी करतो, आपण पिकअप खरेदी करतो, आपण जे सी बी खरेदी करतो, आपण जेही व्यवसायासाठी लागणारं साहित्य, अ, वाहन असेल, पर्सनल नाही म्हणत मी तुम्हाला, व्यवसायासाठी लागणारं वाहन हे आपण खरेदी करतो. तर यामध्ये मित्रांनो, दसऱ्याला जर तुम्ही गाडी घेताय तर तुम्हाला आजपासून, आजपासूनच तुम्हाला काय करावं लागेल, प्रोसेस सुरू करावं लागेल, जेणेकरून जे सरकार तुम्हाला व्याज परतावा देत आहे तर ते व्याज परतावा योजनेमध्ये योजनेचा लाभ जो आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, मी आज या व्हिडिओमधून सांगणार आहे की कोणत्या समाजाला कोणते महामंडळ अवेलेबल आहे. महाराष्ट्र शासनाचं एक, अ, महामंडळ प्रत्येक वेगवेगळ्या जातीसाठी वेगवेगळं महामंडळ अवेलेबल आहे, त्यामध्ये प्रत्येकाकडून आपल्याला व्याज परतावा तिथे दिला जातो. तुम्ही गाडी घेता व्यवसायासाठी आहे म्हटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये, अ, व्यवसायासाठी वाहनसुद्धा घेऊ शकतो. तर तुम्हाला ज्यांना कोणाला या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आजच, अ, अर्ज करा किंवा आजच सुरुवात करा आणि महाराष्ट्रात कुठेही असाल तर तुम्हाला Sonai Enterprises पूर्णपणे मदत मिळणार आहे. व्हिडिओच्या जी माहिती असते व्हिडिओची, त्यामध्ये मोबाईल नंबर दिला जाईल, त्या मोबाईलवरती तुम्ही मेसेज किंवा कॉल करून तुम्हाला तिथे पूर्णपणे अपडेट दिलं जाईल मित्रांनो. तर, अ, सुरुवात करूया आपण कोणतं महामंडळ कोणत्या, अ, जातीसाठी आहे किंवा समाजासाठी आहे. सगळ्यात महत्त्वाचं मै-, पहिलं आहे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळ. लाभार्थी समाज त्यांनी दिलाय बघा. आता मी पूर्ण स-, माहिती जी आहे ती व्यवस्थितपणे सेव्ह केलेली आहे आणि ती तुम्हाला दाखवतोय, वाचून दाखवतोय. यामध्ये तुम्हाला वाच ऐकता पण येणार आहे आणि पाहता पण येणार आहे. तर पहिले बघा, लाभार्थी समाज आहे अनुसूचित जाती म्हणजेच एस सी. एस सी समाजासाठी, अ, हे जे महामंडळ आहे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळ, बरोबर. यामध्ये बघा योजना त्यांनी दिल्यात, व्यवसाय आणि स्वयंरोजगारासाठी कर्ज हे आपल्यासाठी सध्या महत्त्वाचं आहे. या व्हिडिओ, व्हिडिओमधून जे सांगणार आहे ते याबद्दलची माहिती सांगतोय, बरोबर. यानंतर दोन नंबरचा आहे मित्रांनो महाराष्ट्र आदिवासी वित्त व विकास महामंडळ, बरोबर. यामध्ये लाभार्थी समाज आहे अनुसूचित जमाती एस टी, जे आपण बोलतो स्केड्यूल ट्राईब्स, ते स्केड्यूल ट्राईब्ससाठी हे महामंडळ आहे मित्रांनो. यानंतर आहे महाराष्ट्र राज्य भटके विमुक्त जाती वित्त व विकास महामंडळ, बरोबर. ज्या आता गोष्टी काय आहेत, भटके विमुक्त जातीमध्ये कोणत्या येणार, एन टी डी आपण जे बोलतो, N T D N T, okay. तर एन टी पुढे डी वगैरे ते स्टार्ट होतात, नोमॅडिक ट्राईब्स जे बोलतो आपण, भटके विमुक्त जाती ज्यामध्ये ते येतात, तर त्यांच्यासाठी मित्रांनो, अ, हे महामंडळ असणार आहे. यामध्ये खूप साऱ्या जाती आहेत मित्रांनो. यामध्ये म्हणजे जेवढ्या जातीचे व्यक्ती आहेत ना तेवढ्या पूर्ण समाजाला या महामंडळाचा लाभ घेता येतो, बरोबर. यानंतर आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ. मातंग समाज जो असतो, मांग आपण मांग समाज जो असतो त्यांच्यासाठी ही, अ, हे महामंडळ आहे. यामधून महाराष्ट्रातले कुठलाही व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो मित्रांनो, बरोबर. यानंतर आहे मित्रांनो बघा महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग वित्त व विकास महामंडळ म्हणजेच ओबीसी समाजासाठी हे महामंडळ असणार आहे. यामध्ये सुद्धा उद्योजकता कर्ज योजना, शिक्षण कर्ज योजना, गृहनिर्माण, प्रशिक्षण व रोजगार योजना या सर्व योजना असणार आहेत मित्रांनो. पण आपल्यासाठी हे पहिला पॉईंट आहे महत्त्वाचा, उद्योजकता कर्ज योजना, बरोबर. यानंतर आहे महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, ज्यामध्ये माळी, कुणबी, शेतकरी समाज पूर्णपणे येतो. अ, हे स्पेशल त्यांच्यासाठी आहे. यानंतर बघा छत्रपती राजर्षी शाहू महाराज विकास महामंडळ, यालाच आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ असं बोलू शकतो. तर ते हे महामंडळ तुम्हाला व्याज परतावा योजना देतं. हे सर्व बऱ्यापैकी महाराष्ट्रातील बऱ्यापैकी व्यक्तींना हे महामंडळ माहिती आहे, ओबीसी महामंडळ माहिती आहे, पण बाकीचे महामंडळाबाबत बऱ्याच व्यक्तींना माहिती नाही, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. यानंतर आहे बघा महात्मा बसवेश्वर विकास महामंडळ, जे की लिंगायत समाजासाठी आहे. यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी योजनाचा लाभ मिळतो. नंतर आहे संत रोहिदास विकास महामंडळ, चांभार समाजासाठी हे कर्ज योजना असते मित्रांनो. यानंतर आहे संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता व विकास अभियान विकास महामंडळ, यामध्ये सुद्धा तुम्हाला मातंग समाजासाठी शिक्षण कर्ज, व्यवसाय कर्ज दिलं जातं. त्यानंतर आहे महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज विकास महामंडळ, जे की वडार समाजासाठी आहे. व्यवसाय उद्योग कर्ज, शिक्षण कर्ज आणि उद्योजकता विकास योजना यामध्ये दिल्या जातात, बरोबर. आता मित्रांनो यामध्ये लिस्ट बनवलेली आहे आपण, यामध्ये कोणत्या जातीला कोणतं महामंडळ ही लिस्ट हळूहळू मी खाली घेतोय. आणखी एक हा व्हिडिओ आपण, अ, वेगवेगळ्या माध्यमातून माहिती घेऊन बनवलेला आहे. यामध्ये जर काही कोणाला वाटत असेल दुरुस्ती झालेली आहे किंवा दुरुस्ती करायला पाहिजे तर त्यांनी कमेंटमध्ये सांगू शकता. त्या व्यतिरिक्त मी हा व्हिडिओ फक्त व्हिडिओ म्हणून बनवत नाहीये, तुम्हाला या प्रत्येक योजनेचा लाभ मिळण्यासाठी सुद्धा मदत केली जाते आमच्या Sonai Enterprises. तर तुम्हाला लाभ मिळण्यासाठी तुम्ही बिनधास्त व्हॉट्सअपला मेसेज किंवा कॉल करू शकता, म्हणजेच तुम्हाला तिथे पूर्णपणे त्या गोष्टीचा लाभ घेता येईल, बरोबर. हे बघा टोटल आहेत अकरा महामंडळ. या व्यतिरिक्त खूप सारे महामंडळ आहेत, बट आपण अकराच महामंडळ ॲड केले जे की मोठे मोठे महामंडळ आहेत आणि मेन महामंडळ आहेत. या व्यतिरिक्त खूप सारे महामंडळ आहेत जेणेकरून तुम्हाला तिथेही सुद्धा फायदा होणार आहे. आणखी एक गोष्ट, तुमची जात किंवा तुमचा समाज हा कोणताही असू द्या, महाराष्ट्रात त्या समाजासाठी महामंडळ अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्हाला जर गाडी घ्यायची असेल, आपला जो मेन पॉईंट आहे, गाडी जर घ्यायची असेल तुम्हाला तर गाडी घ्यायची असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि आणखी एक गोष्ट, कोणतीही प्रोसेस करण्यासाठी आपल्याला कमीत कमी पंधरा दिवस तरी लागतात. त्यामुळे जर तुम्हाला दिवाळी दसऱ्याला जर गाडी घ्यायची असेल तर तुम्हाला आजपासून प्रोसेसला सुरुवात करावी लागेल, जेणेकरून तुम्ही दसऱ्याच्या जी दसरा येणार आहे दसऱ्यामध्ये खूप साऱ्या गोष्टीचा फायदा होणार आहे. टॅक्स कमी केलेला आहे सरकारने, त्यानंतर गाड्यांचे ऑफर्स वगैरे असतात जे वेगवेगळ्या शोरूमकडून. तर ह्या सगळ्या गोष्टीचा एकत्र लाभ घेण्यासाठी तुम्हाला आजच सुरुवाती करावी लागेल, आजच सगळी कागदपत्र गोळा करावे लागतील आणि आजच तुम्हाला प्रोसेस करून घ्यावी लागेल, म्हणजेच तुम्ही त्या योजनेसाठी पात्र राहणार आहात. बरोबर. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडलाय लाईक करा आणि जर आपल्या मित्रांना मदत होणार असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.